आज इथं बाहेर आलो खायला बऱ्याच दिवसातनं. तुम्ही पाहू शकता, एवढी आता अर्धी पण अजून काय खाल्ली नाही. आणि असली क्वालिटी जबरदस्त आहे. काढणार नव्हतो पण काढण्याची इच्छा तर झालीच. असला खतरनाक लागतंय. हा, प्रत्येकानं इथं अर्धी अर्धी संपवली. इथं नुकतीच सुरुवात झाली. ह्यांना पण अर्धी आता हाणली, इकडं पण अर्धी अर्धी.
अजून दोन.
असलं खतरनाक व्हायला लागलंय. तुम्हाला आवडलंय का?
आवडलं.
तुम्हाला हो पाहुणे?
एक नंबर.
तुम्हाला?
एक नंबर.
तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावर?
बेस्ट.
बेस्टच.
मस्त.
आणि मला तर असं म्हणजे काढणारच नव्हतो. कसं असतं माहिती आहे का, जिथं जाईल तिथं काहीतरी चव नसती, काहीतरी नुसतं द्यायचे ती ती मला काय आवडत नाही. आणि इथं असं झालं की आता जास्त आधी मला असं सुचतच नाही, नक्की खाऊ का व्हिडिओ काढू असं झालं आहे. त्याच्यामुळं आता काय राहणार, त्याच्यामुळं पहिलं काढून घेतो आणि काढतो मस्त मध्ये. थोडक्यातच आता एंड करतो. आणि ही हॉटेल आहे अशोका. आमचे दाजी यांच्या कृपा आशीर्वादाने अक्कलकोट केलं. तुम्ही बघू शकता, गणबिन मस्त मध्ये प्रत्येकाने लावलेलं आहे. आणि दाजी म्हणजे चला आता संध्याकाळ झाली आहे, नाकारलेलं जेवण पण अशोकाला आलो मस्त मध्ये. दाजींनी मस्त मध्ये आत्ता फलटणमध्ये दिलं जेवण. सुपरफास्ट करतो. कोणी नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.